कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. PSI, STI, तलाठी, ASO इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज 100% मार्काची टेस्ट, रोज 4 तास क्लास. क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची 100% हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, 8208816784, 9890910541. पत्ता: चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. Sangli जिल्हा परीषदकर्मचारी सोसायटी निवडणुकीसाठी रविवारी मतदान, सर्वत्र प्रचार सुरू. सांगली जिल्हा परीषद कर्मचारी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झाली आहे. प्रत्येक तालुक्यात दोन्ही गट प्रचार करताना दिसत आहेत. कार्यालयात प्रचाराचा धडाका सुरू झालेला आहे. जिल्हा परिषद शेजारी असलेल्या इमॅन्युअल इंग्लिश स्कूलमध्ये रविवारी दिनांक 15 रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 या वेळेत मतदान होणार आहे. याच दिवशी सायंकाळी 5 वाजता निकाल जाहीर होणार आहे. जिल्हा परिषद मुख्यालय, पंचायत समित्या व आरोग्य विभागातील कर्मचारी या सोसायटीचे सभासद आहेत. एकूण 12 जागासाठी ही निवडणूक होत आहे. श्री जयदत्त सहकार पॅनेल व स्वाभिमानी संस्था बचाव पॅनेल यामध्ये जोरदार लढत होत आहे. गेल्या 5 ते 6 दिवसापासून जोरदार प्रचार सुरू असून रविवारी मतदान होणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.